नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता नंदिनी ही मेहंदी काढत असते, तरीही रम्या तिच्याजवळ बसलेली असते. त्याच वेळेस आता ही रम्या ह्या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असते. आता दोघीजणी छान मेहंदी काढत असतात. इकडे नंदिनीला पण वाटत असतं की रम्या खरोखर खूप आता चांगली झालेली आहे. रम्याच्या मनात तसं काहीच नाही, परंतु रम्याच्या मनात तर वेगळाच प्लॅन असतो. आता तेवढ्या जानकी तिथे येते आणि जानकी लगेच ह्या रम्याला जोरात ढकलून देते. तर आता इकडे रम्या बोलते की काय आहे हे, अपशकून झाला. त्यावेळेस इकडे ही जानकी बोलते की नाही नाही, माझ्या नंदिनीच्या हातावर तर शकुनाचीच मेहंदी लागणार. असं जेव्हा ही जानकी नंदिनी समोर या रम्याला बोलते त्यावेळेस आता रम्या नाराज होते आणि नंदिनी खूप खुश होते. त्यानंतर जानकी ही नंदिनीजवळ जाऊन बसते आणि ती हातावर जी काही मेहंदी काढलेली असते ती मेहंदी हातामध्ये घेऊन बघू लागते. तेवढ्यात आता दीपक तिथे येतो आणि दीपक जानकीला बघतो. त्यावेळेस इकडे जानकी ह्या आपल्या नंदिनीला बोलते की बघ, पार्थचा पी तयार झालाय. त्यावेळेस दीपक खूप रागाने ह्या आपल्या जानकीकडे बघतो. त्यावेळेस इकडे जानकी लगेच बोलते की आता पार्थचा पी तयार झाला तर पूर्ण नावच लिहून टाका ना पार्थ, असं पण इकडे जानकी या रम्याकडे बघत बोलते. आणि त्याच वेळेस रम्या खूप रागाने जानकीकडे बघते आणि ही नंदिनीसुद्धा खूप खुश होते. आता इकडे काव्या आणि आरुषीसुद्धा बघत असतात. तर इकडे ही जानकी रम्याला बोलते की लीना आता त्या पार्थचं नाव ह्या नंदिनीच्या हातावर. तर आता इकडे ही रम्या मनातून खूप नाराज असते. नंतर इकडे जानकी ही नंदिनीचा हात आपल्या हातात घेते आणि ह्या पार्थचं नाव या रम्याला त्या हातावर लिहिण्यासाठी सांगते. आता रम्या तर खूप अपसेट असते, परंतु आता नंदिनी समोर रम्याचा नाईलाज होतो. रम्या लगेच आता या नंदिनीच्या हातावर पार्थ असं नाव लिहिते, परंतु आता रम्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो, कारण पार्थ हे नाव लिहित असताना ह्या रम्याला खूप त्रास होत असतो, कारण रम्याचं पार्थवर खूप प्रेम असतं. तेवढ्यामध्ये आता नंदिनी लगेच तो हात आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. तर आता ही आपली जानकी बोलते की बघ नंदिनी, तुझ्या नवऱ्याचं नाव पार्थ असं तुझ्या हातावर लिहिलंय, खूप मस्त वाटतं ना, असं पण इकडे ही आपली जानकी नंदिनीला विचारते. तर नंदिनी खूप खुश होऊन जानकीकडे बघते आणि नंदिनी ही जानकीला बोलते की हे फक्त माझ्या जानकीलाच जमेल. त्यावेळेस इकडे ही आता जानकी बोलते की हो ना, माझ्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न आहे ना, त्यामुळे मग ते नाव लिहावंच लागणार ना. तेवढ्यामध्ये आता रम्या ही खूप रागाने तेथून उठते आणि लगेच तेथून जाऊ लागते. आता रम्याला खूप टेन्शन आलेलं असतं. रम्या आपला ड्रेस हातामध्ये धरून तेथून जात असते. आरुषी आणि ही काव्या ज्या असतात त्या दोघी बघत असतात. त्यानंतर इकडे नंदिनी व जानकी एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर आता इकडे आपला पार्थ जो असतो, पार्थ तिकडे उभा असतो. तिथे आपला ऋषिकेश पण आलेला असतो. आता ऋषिकेश व पार्थ दोघे एकमेकाकडे बघतात आणि समोरचा जो काही मोठा एक पोल पडलेला असतो तो हळूच उभं करतात. ऋषी आणि पार्थ एकमेकांकडे खूप खुश होऊन बघतात आणि साईडला येऊन उभे राहतात. इकडे हा ऋषिकेश ह्या पार्थला घट्ट मिठी मारतो, तर दुसरीकडे जानकी ही या आपल्या नंदिनीला बोलते की तुझ्या मॅरेज लाईफसाठी हॅपी मॅरेज लाईफ बरं का. तर इकडे नंदिनी thank you असं बोलते. तेवढ्यामध्ये आता ही वसू आत्या तिथे येते, तर आपली नंदिनी वसू आत्याची आणि जानकीची ओळख करून देते. त्यानंतर जानकी त्यांना नमस्कार करते आणि बोलते की मी नानासाहेब रणदिवे त्यांची सून जानकी रणदिवे. मालिनी पण जवळ उभी असते. मालिनीसुद्धा जानकीकडे बघत खूप खुश होते. तर नंदिनी बोलते की माझी मैत्रीण आहे, आम्ही अगोदर एकाच ठिकाणी काम करत होतो. त्यानंतर आता जानकी आपल्या खूप काही जुन्या आठवणी या नंदिनीला सांगतात. त्यावेळेस नंदिनी बोलते की ऋषिकेश कुठे आहे? तर आता जानकी बोलते की आले आहेत ऋषिकेश. पार्थ आणि ऋषिकेश दोघेही बोलत असतील तिकडे. ते लहानपणी खूप एकत्र खेळायचे बरं का, असं पण नंदिनी सर्वांना सांगते. त्यावेळेस इकडे ऋषिकेश आणि पार्थ दोघेही लहानपणीच्या सर्व काही ज्या आठवणी असतात त्या एकमेकांबरोबर शेअर करत असतात. ऋषिकेश पण खूप खुश असतो, इकडे पार्थ पण खूप खुश असतो. आता ऋषिकेश बोलतो की गेले ते दिवस, राहिले फक्त आठवणी. आता ही मालिनी या आपल्या नंदिनीसमोर बसते. त्यावेळेस नंदिनी आता ह्या मालिनीला विचारते की तुमच्या वेळेस नवऱ्याचं नाव लिहित होते का हो हातावर? तर आता मालिनी बोलते की हो, विक्रम असं नाव लिहायला माझ्या हातावर जागाच नव्हती राहिली, त्यामुळे खाली असं नाव लिहिलं, असं पण इकडे मालिनी ह्या आपल्या नंदिनीला सांगते. तर जानकी व नंदिनी सर्व कान देऊन ऐकत असतात. त्यानंतर आता इकडे नंदिनी ह्या मालिनीला बोलते की काकू तुम्ही पण हातावर मेहंदी काढा. शारदा पण जवळ उभी असते. त्यावेळेस इकडे नंदिनी या मालिनी आणि शारदाला बोलते की तुम्ही पण मेहंदी काढा. तर आता इकडे जानकी बोलते की मागच्या वेळेस जसा प्रॉब्लेम झाला तसा नाही होऊ देणार आम्ही. सर्वजण खूप हसत असतात. काव्या पण खूप खुश असते. त्यानंतर इकडे पार्थ हा या ऋषिकेशला बोलतो की काय मग. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की अहो हातावर जर जास्त मेहंदी रंगली ना तर प्रेम जास्त वाढतं बरं का. तर आता पार्थ थोडासा विचार करू लागतो. नंतर आता इकडे पार्थ आणि हा ऋषिकेश दोघे एकमेकांशी छान गप्पा मारत असतात. इकडे आता ह्या नंदिनी आणि जानकीसुद्धा पूर्ण गप्पा मारण्यामध्ये रमलेले असतात. काव्या ह्या आपल्या जानकीच्या जवळ बसलेली असते. त्यावेळेस इकडे ही काव्या आता ह्या जानकीला बोलते की तुमच्या फोनचा पासवर्ड काय आहे हो? त्यावेळेस जानकी बोलते की लग्नानंतर नवऱ्याला काय काय प्रश्न विचारायचे सर्व आता ही जानकी या नंदिनीला सांगते. तर नंदिनी खूप खुश होते आणि लाजू लागते व स्वात्यासमोर उभी असते.
मध्ये काव्या बोलते की कसं आहे माहीत आहे का, नवरा कोमात आणि बायको जोमात अशी परिस्थिती होणार आहे लग्न झाल्यावर. असं पण इकडे ही काव्या आता या जानकीला बोलते, तर जानकी लगेच खूप खुश होऊन हसत असते. तेवढ्यामध्ये आता नंदिनी बोलते की अगं ऋषिकेश काय म्हणतील ऐकलं तर. त्यानंतर आता जानकी ही ऋषिकेश काय म्हणतात ते सर्व ॲक्टिंग करून ह्या आपल्या नंदिनीला सांगते. तर सर्वजण खूप हसत असतात, कारण आता ऋषिकेश कसं बोलत असतो हे सर्व जानकी आपल्या या मैत्रिणींना ॲक्टिंग करून दाखवत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो काव्याला तर हसूच आवरत नसतं. तेवढ्यामध्ये ऋषिकेश तिथे येऊन उभा राहतो, पार्थ पण जवळ असतो. आता जेव्हा जानकी ही या ऋषीची ॲक्टिंग करत असते त्यावेळेस आता ऋषीला खूप राग येतो. ऋषी लगेच या जानकीवर भडकतो. त्यावेळेस इकडे पार्थ ह्या आपल्या ऋषीला बोलतो की अरे ऋषी नको एवढं वहिनींवर भडकू, जाऊ दे, त्यांचा स्वभाव आहे. आता हा ऋषी खूप नाराज झालेला असतो. सर्वजण ऋषीकडे बघतात. त्यावेळेस इकडे जानकी ह्या ऋषीला सॉरी असं बोलते. त्यानंतर ऋषी खूप भडकलेलाच असतो. आता सर्वजण या ऋषींकडे बघतात. त्यावेळेस आता ऋषी खूप मोठमोठ्याने हसतो, जानकीसुद्धा खूप मोठमोठ्याने हसते. वसू आत्या, शारदा, मालिनी ह्या तर सर्वजण ऋषीकडेच बघत राहतात. तर जानकी बोलते की तुम्ही सर्वजण खूप सिरियस झाले आणि काय हो, पार्थ भाऊजींना बायकोबद्दल घाबरवलं असेलच ना. त्यावेळेस इकडे जानकी लगेच बोलते की आता दोघेजण लग्नाच्या परीक्षेमध्ये पासच होणार आहे. तर आता इकडे आता ऋषी लगेच या पार्थला या नंदिनीच्या जवळ उभं करतो आणि बोलतो की आता ह्या दोघांचा नंबरच येणार आहे लग्न झाल्यावर. तर काव्य बोलते की तुमचा काहीतरी प्लॅन आहे वाटतं. तर ऋषिकेश बोलतो की आम्ही आजकाल सर्वच गोष्टी ठरवून करतो. तर शारदा आता ह्या आपल्या मुलीकडे बघत राहते. तर जानकी बोलते की संसार म्हटल्यावर थोडेसे रुसवे फुगवे, थोडीशी गंमत अशा गोष्टी येतातच ना, असं पण इकडे जानकी ही सर्वांसमोर बोलते. त्यानंतर जानकी लगेच बोलते की खरोखर बायका खूप नशीबवान असतात. सासर आणि माहेर दोन्ही घरं बायकांसाठी असतात आणि दोन्ही घरं उजळून टाकतात. सासरचं जे काही नवऱ्याचं नाव असतं ते आपल्या मागं असतं आणि वडिलांकडे वडिलांचं नाव आपल्यासमोर असतं, असं पण जानकी ही या नंदिनी पार्थला सांगते. त्यानंतर जानकी ही पार्थ आणि नंदिनीला लग्नानंतर तुमचं भविष्य अगदी भरभराटीचं जावो अशी माझी देवाकडे प्रार्थना. कधीच दोघांनी एकमेकांची साथ सोडायची नाही, खंबीरपणे एकमेकांना साथ द्यायची आणि आयुष्यभर एकमेकांचे हात सोडायचे नाही, असं पण जानकी पण या आपल्या नंदिनीला सांगते. त्यावेळेस इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात आणि या आपल्या पार्थ आणि नंदिनीला सांगतात की बघा आमची कशी साथ आहे, अशीच हात साथ तुम्ही कायम ठेवा, असं पण ऋषिकेश व जानकी या आपल्या नंदिनी व पार्थला सांगतात. दुसरीकडे दीपक आता इकडे साईडला उभा असतो. तेवढ्यामध्ये आता आपली ही नंदिनी मेहंदी सुकवण्यासाठी समोरच्या कूलरसमोर येऊन उभी राहिलेली असते. तिला पाणी प्यायचं असतं. नेमकं दीपक साईडला उभं असतो. तर नंदिनी त्या दादांना खूप वेळा दादा, अहो दादा, मी काय म्हणते ऐका ना, असं खूप आवाज देत असते. परंतु दीपक काय पाठीमागे वळायला तयारच नसतो. आता नंदिनी पुन्हा बोलते की अहो मला पाणी प्यायचं आहे दादा, तुम्हाला ऐकू येतं का? नंदिनी आवाज देऊन या दीपकला बोलत असते. तरी पण आता हा दीपक काही वळून बघायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये नंदिनीला कुणीतरी आवाज देतं. नंदिनी लगेच तेथून गायब होते. इकडे हा दीपक पुन्हा साईडला जाऊन थोडंसं आउटसाईडला जातो आणि आपला चेहरा लपवतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी नंदिनीच्या हातावर खूप सुंदर मेहंदी रंगलेली असते. काव्या बोलते की किती सुंदर मेहंदी रंगली ना, तर आपल्या हातावर जर चांगली मेहंदी रंगली तर तुमच्या नवऱ्याचं प्रेम जास्त असतं असं त्याचा अर्थ असतो, असं काव्यही आपल्या बहिणीला बोलते. तेवढ्या शारदा तिथे येते. शारदा बोलते की हो ना, खूप छान मेहंदी रंगली बरं का नंदिनी तुझ्या हातावर. आता हे सर्वजण खूपच हसत असतात आणि त्यानंतर नंदिनी आपल्या आईला बोलते की आई, अगं तू जेवलेली नाही आहे, जेवण करून घे. तर आता इकडे शारदा बोलते की नाही बाई, मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते. त्यानंतर इकडे ही जी काही रम्या असते ती दूरवरून गुपचूप बघत असते. नंतर इकडे काव्या आपल्या आईला बोलते की आई, मी उद्या साडी घालू की ड्रेस घालू हळदीला? तर आता नंदिनी बोलते की बाई, तुझं गराणं कधी मिटतच नाही गं, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या बहिणीला बोलते. रम्याने सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. रम्या पटकन इकडे किचनमध्ये येते आणि कॉफी बनवायला हातामध्ये घेते. तेवढ्यामध्ये आता ही रम्या किचनमध्ये असताना तिथे ती कॉफी बनवत असते आणि जो काही डब्बा असतो तो तिथे बघत असते. तेवढ्यामध्ये तो डब्बा आता इकडे रम्याच्या हाताला लागतो. आता ही रम्या आता आपल्या मनाशी बोलते की आता मी हिचं कामच करून टाकते, असं पण रम्या ही आपल्या मनाशी बोलते आणि त्या कॉफीमध्ये आता काहीतरी पदार्थ ही रम्या मिक्स करून देणार असते. त्यानंतर रम्याने कॉफी बनवलेली असते. शारदा तिथे येते. आता इकडे शारदा बोलते की अगं नंदिनीला कॉफी प्यायची आहे. तर नंदिनी आता कॉफी प्यायची म्हणते, असं पण इकडे ही शारदा जेव्हा रम्याला बोलते तर रम्या बोलते की एक काम करा, यामध्ये कॉफी आहे, ही कॉफी घेऊन जा नंदिनीसाठी. तर आता शारदा ठीक आहे असे बोलते आणि ती कॉफी घेऊन जाते. रम्या खूपच खुश होते. आता रम्या लगेच बोलते की आता हळद केव्हा होईल, नवरीला जाग येईल तेव्हाच हळद होईल ना, आता बघ नंदिनी उठणारच नाही, असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे काव्या ही आता हळदीसाठी कुठला ड्रेस घालायचा तो चॉईस करत असते. तेवढ्यामध्ये ही शारदा ह्या नंदिनीसाठी कॉफी घेऊन येते आणि ती कॉफी तिच्या हातामध्ये देते. तेवढ्यामध्ये रम्या सर्व काही गुपचूप बघत असते. आता शारदा ती कॉफी नंदिनीच्या हातात देते आणि बोलते की बाळा, एवढी कॉफी पे आणि आराम कर.
उद्या आता खूप धावपळ होणार आहे असं पण इकडे शारदा ही नंदिनीला बोलते आणि नंदिनी ती कॉफी आपल्या हातामध्ये घेऊन पिऊ लागते. इकडे नंदिनी ती कॉफी पित असते त्यावेळेस रम्याने बघितलेलं असतं. रम्या लगेच बोलते की आता मनसोक्त कॉफी पी, आता जायफळ कॉफी आहे ही, आता तुला बघ कशी शांत झोप लागेल, तू उद्या हळदीला उठणार सुद्धा नाही असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही रम्या जी असते ती रम्या ही बोलते की आता पार्थची जी काही उष्टी हळद आहे ती मलाच लागली पाहिजे असं म्हणत आता स्वतःच्या गालाला ही रम्या ती हळद लावून घेते. आता प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेमधील सावनी तिथे एंट्री करते. सावनी ह्या रम्याला बोलते की तुला जर डावपेच खेळायचे असेल ना असे छोटे छोटे डावपेच नको खेळू, मोठाले डावपेच खेळ. तुला जर पार्थची ही हळद उष्टी लावायची असेल ना तर ती हळद तू नंदिनीपर्यंत पोहोचूनच देऊ नको असं पण जेव्हा आता ही सावनी या आपल्या रम्याला सांगते आणि जेव्हा मालिनी समोरून घेऊन चाललेली असते ती पार्थची उष्टी हळद असते, तेवढ्यामध्ये रम्या तिला जोराचा धक्का देते आणि ती हळद आता पूर्ण काव्याच्याच गालावर जाऊन पडते आणि लगेच काव्य ही आपल्या मनाशी बोलते की काय चक्क ही हळद मला लागली असं पण इकडे काव्य ही आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.